नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या किल्ले दर्शन या चॅनलवर मनापासून स्वागत मित्रांनो. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला, आजचा जो किल्ल्याचं जे दर्शन आहे तो आहे तो केंजळगड, त्याला घेरा केळंज असंही म्हणलं जातं. तर हा जो किल्ला आहे मित्रांनो, वाई शहरापासून 28 किलोमीटर अंतरावर तर पुण्यापासून 80 किलोमीटर अंतरावर असणारा वाई तालुक्यामधील सुप्रसिद्ध असा केंजळगड. या केंजळगडाच्या गडाचं दर्शन घेण्यासाठी आज आपण जात आहोत. तर आदिशक्ती आहे I my Tulja Bhavani, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, पवित्र आणि अशी वंदनीय मात्र भूमीला प्रथम वंदन. तर हे पहा मित्रांनो, केंजळगडावरून दिसणारं सुंदर आणि निसर्गरम्य असं दृश्य पहा मित्रांनो. तर केंजळगडाच्या समोरील जो बाजूस जे दिसतं आपल्याला तो प्रतिमाने असं निसर्ग सौंदर्य, आजूबाजूचा जो पट्टा आहे आपल्याला या ठिकाणी खूप सुंदर असा मोठा डॅम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, किल्ल्याची उंची ही समुद्र सपाटीपासूनची उंची ही 1302 मीटर इतकी उंच आहे आणि हा गड केळंजा तसेच घेरा केळंज या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे. आणि अप्रतिम अशा डोंगररांगा, अप्रतिम असं निसर्गाचं कवच या किल्ल्याला आपल्याला पाहायला मिळतं. तर सातारामधून आपण वाई तालुक्यापासून जो किल्ले रायरेश्वरला आपण जातो तर रायरेश्वरच्या समोरच हा गड आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे आपण रायरेश्वर आणि केंजळगड असे दोन्ही किल्ले एकाच रस्त्याला आहेत मित्रांनो. आणि एक छोटासा रस्ता केंजळगडला जाण्यासाठी आहे. या गावामध्ये छोटीशी वस्ती आहे, 10 ते 20 घरे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण गडावर जात असताना खूप अशी घसरट वाट आहे मित्रांनो, चढण्यास थोडंसं दमछाक होते. परंतु हे पहा मित्र, आमचे आकाश, त्यानंतर रोहित जिरगे, आर्यन मोरे, महेश आपटे, नागेश चव्हाण, साहिल, विजय बुचडे, त्यानंतर आकाश, त्यानंतर ओंकार आणि असे सर्वजण आपले सहकारी मित्र. आपला ग्रुप जो आहे शिवराज्य प्रतिष्ठान, दरवर्षी आपण आपला हा ट्रॅक दिवाळीत असतो. या ठिकाणी बघा, पाण्याची टाकीसुद्धा वर किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळते. जवळजवळ 1302 मीटर वर, 1302 मीटर इतका समुद्र सपाटीपासून उंचीवर असणारा ह्या किल्ला आणि किल्ल्याच्या ठिकाणी असणारा पाण्याची टाकी मित्रांनो. तर हे पहा, आमचे छोटे बंधुराज प्रमोद भोई, त्याच पद्धतीने आमचे सहकारी मित्र गजानन सुतार, आमचे जीवलग मित्र आमचे विजय पाटील, सुधीर खेडेकर, गणेश ओलेकर, आमचे मार्गदर्शक मान्य गावडेसाहेब, गावडे पाटील, आमचे जीवलग मित्र सुधीर खेडेकर असतील, गणेश असतील, सर्व आमचे जीवाभावाचे मित्र या ठिकाणी आमच्यासोबत असतात. आणि दरवर्षी हा ट्रॅक अप्रतिम असतो. तर गडावर असणारा ज्या काही वास्तू आहेत किंवा जे जे काही छोटासा दगड असून देतो, परंतु तो पवित्र आहे मित्रांनो. हे आपल्या इतिहासाचे साक्षीदार आहेत आणि हे पाहण्यासाठीच आज आपण या ठिकाणी आलो आहोत. तर वाईमध्ये आपण मेनोलीचा घाट बघितला, वाडा बघितला, त्यानंतर आपण मांढरदेवीचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर आपण पांडवगड या ठिकाणी केला आणि पांडवगड केल्यानंतर आपण केंजळगडला या ठिकाणी आलो आहोत. आणि केंजळगड करून हा किल्ला बघितल्यानंतर आपला पुढं आपण रायरेश्वरसाठी आज मुक्कामला जाणार आहोत. की आम्ही त्या ठिकाणी रायरेश्वरला गेलो होतो. तर हे पहा मित्रांनो, केंजळगडावरून दिसणारं सुंदर आणि अप्रतिम आणि अद्भुत असं दृश्य मित्रांनो. म्हणजे हा केंजळगड हा पूर्व पश्चिम पसरलेला आहे मित्रांनो. आणि गडाच्या माथ्यावर सुद्धा आपण मगाशी एक छोटंसं तलाव या ठिकाणी आपल्याला पाहायला बघितलं आपण. त्याच पद्धतीने काही जुन्या मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर केळजाई देवीचं जे मंदिर आहे आणि त्या देवीच्या नावावरूनच या ठिकाणी या गडाचं नाव केंजळगड पडलं असं उल्लेख आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर या ठिकाणी गडावर सुद्धा एक आपल्याला चुन्याचं घाणंसुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. आणि या ठिकाणी दगड आणि विटा मिळून बांधकामावर ही इमारत म्हणजे उत्तर पेशवेकालीन असण्याची शक्यता आहे. म्हणजे एक गडावर एक कोठार आहे, जे कोठार दगड आणि विटांच्या पासून बनलेलं आहे आणि हे पेशवेकालीन असण्याची शक्यता आहे असं म्हणलं जातं मित्रांनो. तर या ठिकाणी गडावर थोडेफार तटबंदीचे अवशेष आहेत, परंतु हा आपला साक्षीदार आहे. आणि ज्या ठिकाणी तटबंदी आहेत त्या ठिकाणी आपल्याला जंग्या पाहायला मिळतात आणि उत्तम प्रकारे हा किल्ला आहे, अप्रतिम असा किल्ला आहे मित्रांनो. आणि वर एक चुन्याचा घाणंसुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. आणि काही ऐतिहासिक कागदपत्रामध्ये वाईजवळ मनमोहनगड नावाचे एक किल्ल्याचा उल्लेख येतो आणि तोच हा केंजळगड असावा असं काही इतिहास अभ्यासकांचं मत आहे मित्रांनो. आणि 16व्या शतकाच्या पूर्वापासून किंवा पूर्वार्धात केंजळगडावर अनुक्रमे आदिलशाही, निजामशाही, परंतु पुढे निजामशाहीचा अस्त झाल्यानंतर 1636ला हा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात होता. त्यानंतर 1663 साली वाई येथील आदिलशाही कारकुनाला केंजळगडाला मदत करण्याविषयी एक नोंद सापडते. हे पहा, आणखीन एक या ठिकाणी पाण्याचं तलाव टाकी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर पुढे मित्रांनो 1674 साली मराठ्यांनी केंजळगडावर हल्ला केला आणि हा किल्ला आदिलशहाकडून आपल्या ताब्यामध्ये घेतला आणि आदिलशाही किल्लेदार त्यावेळी मारला गेला. आणि 1818 साली केंजळगड म्हणजे बाकीच्या किल्ल्यांच्या प्रमाणे हा मित्रांनो 1818ला इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला. ह्या पहा मित्रांनो, आजूबाजूला असणारी किल्ल्याच्या आजूबाजूला असणारी अप्रतिम अशी तटबंदी. हे आमचे मित्र नागेश चव्हाण असेल, आमचे सर्व सहकारी.
जवळजवळ आम्ही 18 जण या ठिकाणी दर्शनासाठी, किल्ल्याच्या दर्शनासाठी या ठिकाणी गेलो होतो. तर दरवर्षीप्रमाणे हा आपला सुंदर आणि अप्रतिम असा ट्रॅक. तर आमचा संध्याकाळचा मुक्काम हा रायरेश्वर या ठिकाणी झाला आणि अप्रतिम असा ट्रॅक मित्रांनो. काही गोष्टी आम्ही शब्दामध्ये मांडू शकत नाही, इतकं अप्रतिम अद्वितीय म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि किल्ल्यांच्या सानिध्यामध्ये म्हणजे गेल्यामुळे इतकं अप्रतिम वाटतं की शब्दामध्ये मांडू शकत नाही. आयुष्याचं सोनं झाल्यासारखं वाटतं किल्ल्यावर आल्यावर. तर हे पहा मित्रांनो, या ठिकाणी असणाऱ्या जंग्या आणि साक्षीदार, आपल्या किल्ल्यांचे साक्षीदार. किल्ल्यावर मित्रांनो आपल्याला जाण्यासाठी सर्वसाधारण पाऊण तासामध्ये आपण या ठिकाणी वर किल्ल्यावर पोहोचतो आणि किल्ला पाहण्यासाठी सर्वसाधारण आपल्याला 1 तास पुरेसा आहे. त्याच्यानंतर आपण खाली येण्यासाठी थोडंसं काळजीपूर्वक यावं लागतं, कारण थोडंसं घसरण्याची घसरट वाट आहे मित्रांनो. हे पहा, अजून एक टाकी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अशी भरपूर पाण्याची टाकी या किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळतात आणि अप्रतिम आणि सुंदर पाण्याची टाकी या ठिकाणी आहेत. पिण्यायोग्य पाणी या ठिकाणी आहे. काही पायऱ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि या किल्ल्याचे एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, पाण्याचे जे टाके पाहिले त्याच्या बाजूला आपल्याला दगडी बांधकामाचे अवशेष सुद्धा आपण पाहिले. तर या किल्ल्याचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्यावर असणाऱ्या अखंड कातळामध्ये खोदून काढलेले जे 55 पायऱ्या आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. या खोदी पायऱ्या हे केंजळगड या किल्ल्याचं मुख्य वैशिष्ट्य असं म्हणायला काही हरकत नाही. इतकं सुंदर आणि अप्रतिम पायऱ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर या ठिकाणी चुन्याचं गाणं पहा मित्रांनो, मजबूत आणि अप्रतिम अशा अवस्थेमध्ये असणार हा चुन्याचं गाणं मित्रांनो. तर आमचे सर्व ग्रुपचे जे सदस्य आहेत या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत आणि येत आहेत मित्रांनो आमच्या पाठीमागून. तर हे पहा, मजबूत आणि अप्रतिम असा सुंदर चुन्याचा घाणा, इतिहासाचा साक्षीदार. हे पहा, थोडंसं या ठिकाणी मगाशी जसं बोललो, पेशवेकालीन बांधणीचं एक वेगळ्या पद्धतीची रचना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे पहा मित्रांनो, किल्ल्यावर असणारं काही अस्तित्व या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर थोडंसं काळजीपूर्वक जावं लागतं, कारण पावसाचं वातावरण होतं आणि काही सरपटणारे प्राणी असू शकतात, जेणेकरून आपल्यामुळंही त्या प्राण्याला धोका निर्माण होऊ नये किंवा त्याच्यामुळं सुद्धा आपल्याला होऊ नये याची दक्षता घेणं खूप महत्त्वाचं आहे. ट्रेकिंग करत असताना सगळ्यांनी काळजी घ्या, कुठेही हात ठेवू नका. हात ठेवत असताना काळजीपूर्वक हात ठेवा मित्रांनो, आणि शक्यतो काट्यांचा वापर करा, जेणेकरून कोणतीही आपल्याला हानी पोचणार नाही. खूप घनदाट झाडी या ठिकाणी होती, त्यातनं आम्ही वाटा काढत या ठिकाणी आलो होतो. संपूर्ण किल्ला आम्ही तास ते सव्वा तासामध्ये, दीड तासामध्ये आम्ही हा पिंजून काढला. कोणताही कुठेही आम्ही आमच्या सर्व मित्रांनी कुठेही गडबड केली नाही, शांतपणे हा किल्ला पाहिला आणि अप्रतिमाने असा सुंदर किल्ला केंजळगड, वाईमधील, जिल्हा सातारा. आमचे सर्व सहकारी मित्र. तर मित्रांनो, माफी असावी या ठिकाणी आमचे जे सहकारी मित्र आहेत यांच्याकडून थोडीशी चूक झाली, त्याबद्दल माफी असावी. त्यांनी माफीसुद्धा मागितली की त्या ठिकाणी चुन्याच्या घाणावरती बसले होते, तर त्यांना आम्ही सांगितले की हे बसणं चुकीचं आहे आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी माफी मागितली आणि त्या चुन्याच्या घाण्याला नतमस्तक झाले ते आमचे सहकारी मित्र साहिल. तर एक छोटीशी चूक झाली, त्याबद्दल आम्हाला माफी असावी, कारण आमच्या इथे इतिहासाचे साक्षीदार आहेत आणि याचं पवित्र आपण राखणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे पहा मित्रांनो, जे मगाशी देवीच्या संदर्भात आपण उल्लेख केला, तर अशाच पद्धतीची रचना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. केंजळाई देवीचं जे मंदिर आहे किंवा त्याचे थोडे जे अवशेष आहे या ठिकाणी बघा, देवाबत्ती या ठिकाणी केलं आहे आणि खाली भागाचा आपल्याला शिलालेख आहे का असा वाटतो, कारण या ठिकाणी देवा लावण्याची सोयसुद्धा आहे. या ठिकाणी एक सतीगृह सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तर सुंदर आणि अप्रतिम असा किल्ला आहे मित्रांनो. तुम्ही एका दिवसामध्ये 3 किल्ले करू शकता या ठिकाणी. सकाळी पहाटे मांढरदेवीला जाऊ शकता, तिथून मेनोलीचा वाडा असेल, घाट बघितल्यानंतर वाईमधलं नरसिंह मंदिर पहा. नरसिंह मंदिर पाहिल्यानंतर पुढचा जो ट्रॅक आहे आपण तसंच पुढं खाली आला की तुम्ही किल्ले पांडवगड केल्यानंतर आपण केंजळगडला जातो. केंजळगड करून तुम्ही रात्री मुक्कामला रायरेश्वरला जाऊ शकता मित्रांनो. आणि सकाळी सुंदरपैकी रायरेश्वर पाहून तुम्ही खाली नंतर उतरू शकता आणि तिथून पुढं आपल्याला सुंदर आणि अप्रतिम असा कमळगड आपल्याला पाहायला मिळतो. आणि कमळगडच्या समोर असणारा सुंदर आणि अप्रतिम असा ट्रेकिंगसाठी असणारा किल्ला म्हणजे कमळगड. आणि कमळगड करून पुन्हा मांढरदेवीच्या मार्गे आपण खाली भोर तालुक्यात उतरतो भोरमध्ये. आणि भोरचा आपण रोहिण्या किल्ला असेल किंवा अशी बघण्यासारखी अप्रतिम असे पॉईंट या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. निसर्गाचं अद्भुत कवच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आजूबाजूचा सुंदर असा रमणीय परिसर, भरपूर अशी हिरवाईने नटलेला अशा डोंगर रांगा, त्याच पद्धतीने महाबळेश्वरचा सुद्धा घाट आपल्याला पाहायला मिळतो. महाबळेश्वरची महाबळेश्वरला जे सुप्रसिद्ध पॉईंट आहेत ते सुद्धा आपल्याला या डोंगरावरून ती बाजू आपल्याला पाहण्यामध्ये. तर मित्रांनो, मी मधुसूदन भोई, हे माझा जुना व्हिडिओ आहे मित्रांनो. गेल्या वर्षी आपण दिवाळीमध्ये ट्रॅकला गेलो होतो. तर वेळे काही कारणास्तव मला थोडंसं व्हिडिओ हा टाकता आला नाही, खूप वेळ लागला. आमचे सहकारी मित्र रोहित जिरगे असतील, विजय भुसाडे असतील. तर मागाशी जो मी पायरीच्या संदर्भात जो उल्लेख केला मित्रांनो, तर या केंजळगडावरील प्रमुख असं म्हणजे अखंड कातळामध्ये खोदून काढण्यात आलेल्या ज्या 55 पायऱ्या आहेत मित्रांनो, या हीच त्या पायऱ्या ह्या केंजळगडांचं मुख्य वैशिष्ट्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. किती अप्रतिम असं कोरीवकाम आपण कल्पना करू शकत नाही, इतकं जबरदस्त आणि अप्रतिम असा किल्ला आणि किल्ल्यावर जाणारी अशी सुंदर आणि बिकट वाट. तर अप्रतिम असा किल्ला आहे मित्रांनो. तर कसा व्हिडिओ वाटला याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा आणि नक्कीच या किल्ल्यावर या दर्शन घ्या. हे पहा मित्रांनो, सुंदर आणि अशा कातळलेल्या पायऱ्या, जवळजवळ 55 पायऱ्या या ठिकाणी आहेत आणि या किल्ल्यावरील हे मुख्य वैशिष्ट्य म्हणायला काही हरकत नाही. तर रोहित जिरगे आणि आमचे सहकारी शिवराज प्रतिष्ठानचा सर्व ग्रुप आणि आमचे मार्गदर्शक संदीप मोरे, त्याच पद्धतीने आमचे सहकारी मित्र विजय पाटील गावडे साहेब यांच्यासोबत हा सुंदर ट्रॅक. थोडंसं अशी वाट आहे मित्रांनो, थोडं जपून यावं लागतं, काट्यांचा आधार घेऊन यावं लागतं. काटे घेतला तर खूप सपोर्ट मिळतो सुंदर असा आणि धोका नाही कोणता. आणि या गावामधून दिसणारा हा सुंदर असा केंजळगड पहा मित्रांनो.